नमस्कार मित्रांनो, हे पहा, हे खूप जुनं आठ आपट्याचं खोड आहे इथं. आणि असं सांगितलं जातं की हो आपट्याचं खोड जिथं जुनं आपट्याचं खोड आणि एकदम हे बघा, ह्याची पालवी पण एकदम हिरवीगार आहे. पालवी दाखवा थोडी, एकदम हिरवं आहे. असं सांगतात की आपट्याचं खोड जिथं आहे तिथं बिनधास्त पाणी न बघता पॉईंट मारा, तिथं पाच इंची पाणी लागेल. पण खरी परिस्थिती इकडं बघा मित्रांनो, हे आपण रॉड घेऊन चालतो, रॉड कुठं हालचाल तर करत नाही, पण कुठं क्रॉस पण नाही. हे पहा मित्रांनो, हे एक असण्यास शक्यता, आता काही ठिकाणी असण्यास शक्यता असते पण काही ठिकाणी काहीच नसते. त्यामुळे हे एक पाच इंची दहा इंची समजा काही जे लोक सांगतात ही एक दिशाभूल करण्याचं काम आहे. आपण शक्यतो पॉईंट चेक करूनच मारावा अशी माझी विनंती आहे. तरी पण हे बघा, हे आपट्याचं एकदम जुनं म्हणजे एक साठ सत्तर वर्षाचं खोड आहे. हे तोडलं त्यांनी, डबल त्याला फुटलेलं, एकदम हिरवगार फुटलेलं आहे. पण इथं पाण्याचं काही एक लाईन सुद्धा नाही, वरली सुद्धा नाही लाईन इथं, एकदम ड्राय आहे साईडनं चौकून. त्यामुळे एक तुम्ही माझी अशी विनंती की तुम्ही पॉईंट चेक करूनच पॉईंट मारला पाहिजे. ठीक आहे, रामकृष्ण.